राज्यातील दुष्काळग्रस्त भागात दौरा करा, शेतकऱ्यांची भेट घ्या, नाना पटोलेंनी मुख्यमंत्र्यांना सल्ला दिला. मुख्यमंत्री eknathshinde यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. सातारा जिल्ह्यातील दरेगाव या मूळगावी मुख्यमंत्री eknathshinde सध्या आहे. शेतात फेरफटका मारतानाचा व्हिडिओ eknathshinde यांनी शेअर केला आहे. परदेशी कशाला जायचं गड्या असं म्हणत या व्हिडिओच्या माध्यमातून eknathshindeni Uddhav ठाकरेंना टोला लगावला. यावरच आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाष्य केलंय. एकनाथ शिंदेंना नजीकच्या काळात शेतीच करायची आहे, पण सध्या तुम्ही मुख्यमंत्री आहात याचं भान ठेवा आणि राज्यातील दुष्काळग्रस्त भागात दौरा करा, शेतकऱ्यांची भेट घ्या असं नाना पटोले म्हणाले आहेत. ते कराडमध्ये बोलत होते. मुख्यमंत्री सध्या गावी आलेत, तेथून मी शेतात आहे असं ट्विट करतायत, पण राज्यात दुष्काळ आहे, शेतकरी आत्महत्या करीत आहे, याकडे त्यांनी लक्ष द्यावं. पुन्हा तुम्हाला शेतीच करायची आहे. जनतेच्या लोकांच्या प्रश्न मांडले की विचारले की सत्तेवर असलेल्यांना स्टंट वाटत आहे आणि ही बाब चुकीची आहे असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
सरकारला आम्ही नोव्हेंबर महिन्यात नागपूरच्या अधिवेशनामध्ये सूचना दिलेली होती की यावर्षी पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते आणि सरकारने त्या पद्धतीची पावलं उचलावी. पण महाराष्ट्रातलं सरकार हे खऱ्या अर्थानं लोकहिताचं नाही. जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीत जो जातो त्याला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटता कसं येईल त्याच्यावर राज्यातलं सरकार काम करताना हे भाजपप्रणीत सरकार आपण पाहतो आहे. सरकारला किती चांगल्या सूचना केल्या, विधानसभेत असतील, मीडियाच्या माध्यमातून असतील, पत्र देऊन असतील, त्याचं साधं उत्तरसुद्धा द्यायला ते तयार नसतात. महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे विरोधकांच्या सूचनांचं पालन सरकार करायचं आणि त्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या जात होत्या. या राज्यामध्ये जनतेचे प्रश्न मिळून सोडवण्याची एक परंपरा होती, पण भाजप प्रणित सरकार 2014 जे आली आणि आजही आहे, या सरकारला ते ऐकायचं नाही आणि करायचं नाही आणि जनतेला होरपळून सोडायचं ही भूमिका या सरकारची आहे. म्हणून काँग्रेसनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या कमिट्या तयार करून दुष्काळाच्या पाहणीची सुरुवात केलेली आहे आणि सरकारला आम्ही ते उपाययोजना करायला बाध्य करू. सरकार केलं नाही तर काँग्रेस रस्त्यावर उतरून जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर सरकारला हे प्रश्न सोडायला सरकारकडून बाध्य करू, अशा पद्धतीची भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Karad.